नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललेली आहे गावाला आणि सकाळ सकाळी एवढं धुकं होतं ना रस्त्याने, काही समोरचं दिसत नव्हतं, तर त्यामुळे वाटलं थोडंसं शूट करायला पाहिजे. आणि तर आज खूप आनंदाची मोठी बातमी आहे माझ्यासाठी, तुमच्यासाठी. तर चला पाहूया काय आहे ते. गुगल ॲड्स ना
कधी खोलणार आहे मम्मी तू याला?
घरी जाऊन
कसं वाटतंय मम्मी तुला मग?
लय भारी वाटतंय. तर फायनली आपला गुगल ॲडसेन्स पिन आलेला आहे. हे जे पॅकेट आहे ना हे गुगलकडून आलेलं आहे आणि त्यामध्ये ना एक पिन दिलेला आहे. तर तो पिन खूप महत्त्वाचा असतो आणि याची ना मी खूप दिवसापासून वाट पाहत होते आणि शेवटी आज तो दिवस आलेला आहे. काल हे लेटर आलं होतं, हे माझ्या दिरांच्या घरी आलं होतं.
कसं काय?
तर आमच्या घरी काय कोणी नव्हतं, त्यामुळं मग पोस्टमननी त्यांच्याकडे दिलेलं. तर मी आता आहे ना ते लेटर घेऊन आमच्या घरी आलेली आहे. आणि आत्या आहे ना ह्या वालाच्या शेंगा श- सोलत होत्या. तर मी म्हटलं आता मी पण पुण्याला नेण्यासाठी थोडंसं वाल सोलते. तर आत्यांनी आत्या गेल्या, आता त्यांचं थोडंसं काम होतं म्हणून ते बाहेर गेल्यात. तर आता मी माझ्यासाठी सोलते. लपून बसते. का ग राजा होय होती का करतो राजा? राजा काय करतो तुला? हे राजा का करतो रे? का करतो? मारतो तुला राजा? राजा मारतो? काय भांडण नाही करायची. राजा बाई का गं अशी करते आमच्या राजाला? हं? तू शानी ना, तुझी पावा झाली का आता? हं? तुम्ही करसान कार्यक्रम एकमेकाचा असेल है ना राजू मामा? राजू मामा, मग रोशन भाऊ भूक लागली होती ना तुला?
हम्म. हम्म, जेवायचं.
घ्यायचं ना जेवण. त्यांचं बघ इकडं बघ खाली. म्हणे कशी आणते त्याला. ए राजा गपरे, राजा आपल्याच ना. झालं का जेवण? झालं झालं, बस बाहेर आला ना.
हट. हम्म.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.